कोणत्या विषयावर बोलताय, ट्रिपचं काय बोलताय, कशाचं काय बोलताय. अरे गेले 15 वर्ष मी ट्रिप काढतो. माझ्या गावातल्या कुठल्याही महिलेला विचारा, माझ्या गावातली मुलं सोडून द्या, माझ्या गावातल्या 60% महिला स्वतः गोव्याला जाऊन आलेत, आलेत का नाही? आणि विथ फॅमिली आम्ही जातो. तुम्ही माझ्यावर म्हणता गोव्याला माणसं घेऊन जाता माझ्यावर? अरे सुपारीचं खांड आयुष्यात मी खाल्लं नाही कधी, आणि तुम्ही मला सांगता दारूच्या गोष्टी. आरोप करताना विचार करून विद्यमान लोकप्रतिनिधींनी करावी अशी मी त्यांना या सभेतून नम्रपणे जाहीर विनंती करतो. निवडणूक चालू झालेली आहे, निवडणुकीत आरोप प्रत्यारोप होतात, पण व्यक्तिगत जीवनात जे खरं आहे ते बोला. तोंड देवानं तुम्हाला पण दिलंय, तोंड मला पण दिलेलं आहे. मी गेले 12 वर्ष 15 वर्ष या गावातून ट्रिप घेऊन जातो. माझं एक स्वप्न असतं की संसार करत असताना गरजा या संपत नाहीत. बऱ्याचशा लोकांच्या हातावरचे पोट आहेत की वर्षातनं 2 दिवस त्या माता भगिनींना घेऊन बाहेर जावं, त्यांच्याशी मन मोकळं व्हावं, त्यांनी मन खुलास फिरावं, नाचावं, बागडावं, जेवणं करावीत, गप्पा गोष्टी व्हाव्यात, आयुष्यातला कंटाळा दूर करावा आणि पुन्हा नव्यानं जगायला सुरुवात करावी. ही एक माझी संकल्पना आजची नाही, निवडणुकीपुरती, ही गेले 10 ते 12 वर्षाची आहे. माझ्या गावातल्या बऱ्याचशा महिलांनी अष्टविनायकाचं दर्शन झालेलं आहे. नाशिकच्या वणीपासून शनिवारपासून अण्णा हजारेंच्या राळेगण सिद्धीपर्यंत असू द्या, पूर्ण कोकणचा पट्टा असू द्या किंवा तुमचं गोव्याचं दर्शन असू द्या, आम्ही अभिमानानं सांगतो, गेलो होतो, जाणार, घेऊन गेलो होतो, पुढे घेऊन जाणार. त्यात आम्हाला काही तुम्हाला घाबरायची गरज नाही आणि कुणाला तुम्हाला विचारायची गरज नाही. आम्ही पदरच्या पैशाने जातो आणि येतो. तर हे या ठिकाणी मी तुम्हाला जाहीरपणे सांगतो. असू द्या बाबा, अजून 3-4 सभा आहे त्याच्यावर बोलतो मी. आता मी त्यांना आज नम्रपणे सांगितले की साहेब माझ्यावर काही बोलू नका. हां, मी नम्रपणाने सांगितले, मी राष्ट्रवादी विचारांचा आहे, मी काँग्रेस विचारांचा आहे, मी महात्मा गांधींना मानणार आहे, मी रतन टाटांना मानणारा माणूस आहे. तर मी त्यांच्यावर काय आज बोलत नाही. बरेचसे कागद त्यांची पण माझ्याकडे आहे. माझा एक कागद जरी सापडला तर मी इलेक्शनमधनं विड्रॉल करून टाकेल, पण त्यांची बरीचशी कागद माझ्याकडे आहे. मी कधीही घाणेरडं राजकारण केलं नाही, करणार नाही. राहिला विषय शिक्षण झालं, आरोग्याचा विषय. भैया मी लोकांना भेटतोय, खूप छोट्या छोट्या गरजा आहेत हो लोकांच्या. 5,000 रुपये, 10,000 रुपये, 15,000 रुपये, आणि त्यातली 70% कारण आहेत अचानक आलेला आजार. डोळ्यात पाणी येतो माझ्या भैया. कसं तरी कुटुंब चालवत असतं, सण साजरे करत असतं, मुलाबाळांना मोठं करत असतं, आणि एखाद्याला घरात अर्धांगवायूचा झटका येतो, 5-50 हजार लाखभर रुपयाला ती कुटुंब डबऱ्यात पडतं. एवढं एवढं तोंड करून लोक भेटतात.
आम्ही दोघं असतो, 25,000 रुपये तुमच्याकडे नाही, 40,000 रुपये तुमच्याकडे नाही, 50,000 रुपये तुमच्याकडे नाही, नाहीत. ही खरी परिस्थिती आहे. 50,000 रुपये, 1 लाख रुपये घरात असणारे या तालुक्यामध्ये किंवा प्रत्येक गावामध्ये 10-20 घर असतील, 90% लोकांच्या घरामध्ये किंवा बँकेच्या अकाउंटमध्ये लाख रुपये पडले नाहीत. पडले असले तरी ते मुलीच्या शिक्षणासाठी आहेत, मुलाच्या शिक्षणासाठी आहेत, मुलीच्या लग्नासाठी आहेत, अचानक येणाऱ्या आजारासाठी नाही आहेत. अर्धांगवायूचा असू द्या, तुमचं गाडीचा ऍक्सिडेंट असू द्या, आता कॅन्सर सारखे भयानक रोग निघालेत तो विषय असू द्या, या संकटाला सामोरं जाता जाता ते कुटुंब भैया मेहताकुटीला येते, रडकुंडीला येते. मग ते काय करते माऊली? आई वडिलांनी दिलं असतं 2-3 तोळ सोनं, ती घेती, कुठतरी सोनाराकडे जाते, म्हणते ही ठेव बाबा, माझ्या दिराला, माझ्या नवऱ्याला, माझ्या मुलाला किंवा माझ्या सासऱ्याला आता दवाखान्यात आणायचे, ती ठेव आणि आण, मी ती पैसे घेते आणि सोडवती. एखाद्याला 2-4 एकर असली तर ठीक आहे, अर्धा एकर एकरभर असलं तरी पेपर घेऊन जाते, कोणाला तरी गहाण ठेवते आणि सोडवते. हे सगळे संपवायसाठी, तुम्हाला येणाऱ्या अचानक अडचणी संपवण्यासाठी मी राजकारणात आलेलो आहे. मला आचारसंहितेमुळे काही बोलता येत नाही, पण तुम्हाला सांगतो, तुमच्या आयुष्यात 5 लाख रुपयेपर्यंतचा खर्च, जे आजार कोणत्याही योजनेमध्ये बसत नाही ते राहिलेले आजार सगळे 5 लाख रुपयेपर्यंतचे जिल्ह्यातल्या कुठल्याही हॉस्पिटलमध्ये फ्रीमध्ये होतील अशी मी इन्शुरन्सची पॉलिसी आणलेली आहे. आचारसंहितेमुळे मला ती जाहीर करता येत नाही. मला तर वाटलेलं मार्चमध्येच आचारसंहिता लागली पाहिजे होती. एकदा मी जय श्रीराम करून आणलं असतं ना, एकदा जय श्रीराम करून आणलं असतं ना, त्यांना कळलं असतं दयानंद भोसले काय आणि प्रेम काय असतं लोकांचं, नियोजन काय असतं. ठीक आहे, लागली निवडणूक करू आपण तुमच्या आशीर्वादानं, पण ती इन्शुरन्सचं मी काम आणले आणि तुम्हाला माझ्या मुलाची शपथ घेऊन सांगतो, राजकारण करत असताना जेवढं करता येईल, जेवढं खिशाला झेपेल, जेवढं माझ्या घरात आहे तेवढंच मी बोलतो. आणि कोणतीही किंमत मोजावी लागली तर बोललेला शब्द माघारी घेत नाही. जे आज बोलतोय ना ते सगळे होणार. तुम्ही विश्वासानं माझ्याकडं, भैया आकडा सांगत नाही, आकडा सांगितला तर पुढचा उमेदवार अर्ज का माघारी घेईल का काय मला भीती आहे. किती लोकांनी माझ्याकडे बुकिंग केलंय, माझ्या घरी येऊन लाईन लावून आकडा सांगितला ना, आणि एकही 28 गावाच्या बाहेरचा नाही. माझी सख्खी मावशी कोरेगावमध्ये राहती, ती म्हणली मला दयानंद ट्रिपला यायचे. माझी आई काय मावशी काय वेगळी नाही. तिला सुद्धा म्हणलं तुला विमानानं पाठवतो, पण 28 गावामध्ये नाही. या 28 गावातल्या लोकांनी एवढ्या प्रचंड संख्येने अयोध्या आणि काशी ट्रिपचं नियोजन बुकिंग केलेलं आहे. कुणीही काहीही बोलू द्या, माझा तुमच्या विश्वास आहे, तुमचा माझ्या विश्वास आहे ना? दयानंद भोसले तुम्हाला घेऊन जाणार ना? सगळं नियोजन परफेक्ट होणार ना? 6 दिवस मी, माझी बायको, मुलं, तुम्ही सगळी, ज्यांनी एकटीचं नाव नोंदवलंय, ज्यांनी फॅमिली सकट नाव नोंदवलंय, ज्यांनी सासू सकट नाव नोंदवलंय, ज्यांनी ननंदेवर नाव नोंदवलंय, ज्यांनी माझ्याकडे अजून हळूच वशिला लावलाय की 4 नावं राहिलेत का काहीतरी बघा, राहिलेली 4 नावं पण घेतो. अजून एक ट्रेन वाढवायला लागली तर चालेल, पण कुणाला नाराज करणार नाही. निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने होऊन जाईल हो. तुम्ही मतदान देचालच. मला सूत्रसंचालन करणारे म्हणले महिला एवढे काय करू, मागच्या पुढे घेऊया, पुढच्या खुर्च्या मागच्या खुर्च्या मोकळ्या राहतील आणि माणसं जरा वाढतील थोड्या वेळानं, पण आता काही मला अंदाज येईना झालाय सभेचा. मी म्हणलं मी तर एक भाषण करणार नाही, ऐका, मी भाषण करणार नाही. इथं लावल्यात भैया 2582 खुर्च्या वरती आणि खाली लावल्यात 1300, 1300 ना रे, 1300. आणि पुढं किती उभे आहेत तुम्हाला दिसतंय, इकडे किती आहेत? 28 गावातल्या बाहेर मी मेसेज टाकलाय व्हॉट्सअपला, एक पण बाहेरचा माणूस यायचं नाही, फक्त 28 गावातल्याच माणसांनी यायचं. आकडा सांगत नाही, पण म्हटलं मी एक तर भाषण करायला उभं राहणार नाही. भाषण करायला उभं राहिलो तर खुर्ची मोकळी असली ना भैया, काय सांगितलं ना, खुर्ची मोकळी असलं काय करीन, कुठे गेले सूत्रसंचालनाला, खुर्ची मोकळी असल्यावर उद्या काय करीन, काय सांगितलेलं, उद्या अर्ज फाडून टाकेल म्हटलं खुर्ची मोकळी राहिली तर निवडणुकीचा. अरे विश्वास आहे मला, मी पण प्रेम केलंय, मी पण तुम्हाला विचार दिलेत, एकत्र राहिलोय, मला माहित होतं हे सगळं फुल होणार आहे. आणि भैया कुणाला जबरदस्तीने आणलं नाही. हो, अण्णांच्याकडे बघितलं आठवलं. जरा धामनेरची माणसं किती आहेत हातवर करा, धामनेरची. गणपती बाप्पा. इकडे आमच्या गावात सारखं चाललंय, धामनेरची माहेर वाशीन, धामनेरची माहेर वाशीन, धामनेरची माहेर वाशीन. अरे थांबा म्हटलं.
थांबा जरा म्हटलं, अजून निवडणूक चालू व्हायची. आता मी एकसळ मधल्यांना हात वर करायला सांगत नाही. ज्या दिवशी अण्णा अर्ज भरला ना त्या दिवशी गावात उमेदवार दिली. गावात उमेदवार दिल्यानंतर माझ्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना बोलवून घेतलं. कार्यकर्त्याच्या मीटिंगमध्ये कार्यकर्ते म्हणले, काका गावात एकाही घरी तुम्ही जायचं नाही, जायची गरज नाही, गेले वर 20 वर्ष काम केलंय, होणाऱ्या मतदानापैकी 80% मतदान नाही झालं ना, गुलाल लावणार नाही. ते कोणी सांगितलं? कार्यकर्त्यांनी. गेले 20 वर्ष मी बी गावात काम केले ना. अहो, कुणाचा वाढदिवस असू द्या, कुणाच्या घरात दुःख असू द्या, कुणाच्या घरात लग्न असू द्या, कधी घर वाडा भावकी या आईचा त्या आईचा माळावला गावातला कधीच नाही बघितलं हो. पुण्यात असलो गाडी काढून यायचं, मुंबईत असलं गाडी काढून यायचं. लोकांना कळत नाही चांगलं काय वाईट काय. मला गावातली भीती घालता, मला धामनेरची भीती घालता. आता धामनेरचा हात तुम्ही बघितला, आता मी काही कुठली गावं दाखवत नाही, जरा आमदार इकडचं असू द्या. तुम्ही माझ्यावर प्रचंड प्रेम केले, या प्रेमात मी आयुष्यभर राहीन. या तुमचे उपकार कसे फेडू हे मला आता कळत नाही. माझं भाषण लांबलेलं आहे, मी थोडं भावनिक आहे, त्यामुळं मला बोलत राहू वाटतं. पण तुम्ही दाखवलेला विश्वास आयुष्यात तुटून देणार नाही. आजपासून माझी जबाबदारी आहे, तुमचं कुटुंब हे माझं कुटुंब म्हणून. ग्रामदैवत भैरवाकडे माझं तोंड आहे, समोर शिखर आहे, वेताळ साहेबाकडे माझं तोंड आहे. मी सांगतो, ग्रामदैवताची शपथ घेऊन सांगतो, आयुष्यात तुम्हाला कधी कमीपणा वाटणार नाही की दयानंद भोसले सारख्या उमेदवाराला संधी दिली, राजेश्वरीला संधी दिली. मी राजेश्वरी, केतन आणि खालच्या गणातला जो पण उमेदवार येईल त्याची या ठिकाणी जबाबदारी घेतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सगळ्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सांगतो की तुमचं कोणतंही वैयक्तिक काम असू द्या की सार्वजनिक काम असू द्या, तुम्हाला कधीच वाटणार नाही की चुकीच्या माणसाला संधी दिली आणि पश्चाताप करायची वेळ आली. जे सगळे आयुष्यात कमावलं ते सगळं लुटून टाकेन, पण तुम्हाला कमीपणा येणार नाही असं जबाबदारीने या ठिकाणी सांगतो. माझं लांबलेलं भाषण संपवतो. आपण सर्वजण एवढ्या प्रचंड संख्येने या ठिकाणी आलात, माझ्या उपकार केलाय, आयुष्यभर तुमच्या ऋणात राहीन एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
यानंतर आपल्या सर्वांशी संवाद साधतायत सातारा जिल्ह्याच्या राजकारणाच्या पटलावर, सातारा जिल्ह्याच्या राजकारणाच्या पटलावर मंडळी, ज्या नेतृत्वाला सातारा जिल्ह्यानं लोहपुरुष म्हणून पाहिलं ते स्वर्गीय लक्ष्मणरावजी पाटील यांचा वसा वारसा भोसले साहेब मकरंद आबांनी जोपासला. वाई, खंडाळा आणि महाबळेश्वरच्या मातीत पूर्वगामी महाराष्ट्राची चळवळ उभा केली. त्याच मकरंद पाटलांचा विचार आणि वसा त्याच वाई खंडाळ्यात उभा करणारा युवा नेता, युवकांचा आयडॉल आदरणीय आहान भैया पाटील यांना मी विनंती करतो की या जनता जनार्दनाबरोबर आपण संवाद साधावा. बोलताय युवकांना एकसंघ करून युवकांचा आयडॉल आहान भैया पाटील. टाळी वाजवा मंडळी, हात वर करून जोरदार टाळ्यांनी.
सर्वांना माझा नमस्कार. राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले या सर्व महापुरुषांना मी वंदन करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मी ही नावं काय औपचारिकता म्हणून नाही घेते, नावं मनापासून घेतोय. का? कारण ह्याच्या अगोदर कधी इतक्या मोठ्या व्यासपीठावर मला भाषण करायची कधी संधी नाही मिळाली किंवा योग नाही जुळला. परंतु आता दया काकांमुळे योग जुळलाच आहे, तर म्हणलं आता या प्रवासाची सुरुवात माझ्या महापुरुषांचं मी वंदन करूनच करावी. व्यासपीठावर उपस्थित सुनील भैया माने, शहाजीराव क्षीरसागर, सागरदादा पाटील, दयाकाका भोसले, आपल्या गटाचे उमेदवार राजेश्वरी काकी भोसले, ॲडव्होकेट पांडुरंग भोसले, मोहनराव भोसले आणि आपले गणाचे उमेदवार केतन चव्हाण, जे माझे अतिशय जवळचे सहकारी आहेत, आणि माझे प्रिय मित्र साहिल बाबा शिंदे. मित्रांनो, खरं जरी आमचं गाव, आमचा मतदारसंघ जरी वाई असला तरी कोरेगाव तालुक्याचं ना आमचं जुने ऋण अनुबंध आहे. मला आजही आठवतं, ते बालवयात माझ्या आजोबांकडं कोरेगाव तालुक्यातली माणसं कायम यायची. फार प्रेम दिलं तुमच्या तालुक्यानं आमच्या कुटुंबावर, माझ्या आजोबांवर दिले, माझ्या चुलत्यांवर, खासदार नितीन काका पाटलांवर दिले. आणि आम्ही सुद्धा इथून पुढे भविष्य काळात कायमस्वरूपी प्रचंड तुमच्या या तालुक्यावर आम्ही प्रेम देत राहणार आहे. किसनवीर सहकारी साखर कारखाना असेल, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक असेल, या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून आणि माझ्या कुटुंबाच्या माध्यमातून दया काका तुम्हाला जेवढी पण मदत माझ्या परिवाराकडून होईल तेवढे आम्ही तुम्हाला देणार आहे आणि तेवढे आम्ही ताकद तुम्हाला देणार आहोत.
खरं तर आज स्वागत फारच आमचं जोरात झालं, जरा स्वागत बघूनच मी थक्क झालो. आणि अँकर साहेब, खरा अर्थ मी तुमचं खरं आभार मानतो. तुमचं कधी कोण नाव घेत नाही, तुमचे आभार कोण मानत नाही, पण काय तो तुमचा खणखणीत आवाज, अंगावरच काटा आला. मला आजही आठवतं, मागच्या वर्षी खटाव तालुक्यात नागाचं कुमट या गावात यात्रेनिमित्त आपली भेट झालती. मी विसरलो नाही ते आज पण. आज मी तुमच्या सर्वांशी संवाद साधायला आलोय. आज थोडंसं मला वाईट वाटतं की राज्यात आणि देशभरात जे काही वातावरण गढूळ आणि दूषित करण्याचा जो प्रयत्न चालू आहे, जाती जाती धर्माधर्मांमध्ये जो वाद निर्माण करायचा जो प्रयत्न चालू आहे, हे बघून फार वाईट वाटतं. ह्याच्या अगोदर पूर्वी असं कधी नव्हतं. मित्रांनो, आज आपला राष्ट्रवादी पक्ष हा असा पक्ष आहे जो समाजातील प्रत्येक घटकाला सोबत घेऊन जाणारा हा पक्ष आहे आणि अशा पक्षाला तुम्ही साथ दिली पाहिजे. हा काय पक्ष नाही, हा आपला परिवार आहे. तुम्ही सर्व माझे परिवार आहात एवढं लक्षात ठेवा. कधी हाक मारा, आहान पाटील कायम तुमच्या सेवेसाठी तत्पर राहील. आजमावून तर बघा. दया काका, आज खरं तर मला पुरुषांपेक्षा जास्त मला इथं महिलांचीच गर्दी जास्त दिसतीये. महिलांची गर्दी बघून जरा असं वाटतंय लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ तुम्हीच दिसताय. शासनापेक्षा असं वाटतंय इथं लाडकी बहीण योजना जास्त चांगली राबवली जाते का काय, असं जरा मला आता वाटायला लागले. तिरुपतीला देवदर्शन, केदारनाथ, उज्जैनचं असेल, शिर्डीचं असेल, अक्कलकोटचं असेल, सातारपर्यंत तुमची चर्चा आहे. माझ्या या माता भगिनींना त्या परमेश्वराच्या दारात पोहोचवण्याचं जे तुम्ही पवित्र काम करताय, हे कधीही माझ्या या माता भगिनी विसरणार नाहीत. खूप चांगलं काम करताय, कारण मला माहिती आहे या माता भगिनींना कुठं लांब जायचं असेल, देवदर्शनाला जायचं असेल, किती अडीअडचणींना त्यांना सामोरे जायला लागतं. गाडी असतील, मग कुठं ट्रेन जायचं असेल, फार अडीअडचणी त्यांच्या वाटेला येतात. परंतु तुमच्या माध्यमातून काय होतंय, फार त्यांचा प्रवास हा सुखाचा होतोय आणि निश्चितपणे या लाडक्या बहिणी तुम्हाला साथ देतील अशी मला खात्री वाटते. पण तुमच्या उमेदवार काका नाही, तुमच्या उमेदवार काकी आहेत. या सर्व लाडक्या नंदांना मी विनंती करतो की येत्या 5 तारखेला तुमच्या लाडक्या वहिनींना तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करायचं आहे. आज मला खरं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचं फार स्मरण होते. यशवंतराव चव्हाण साहेबांचं हल्ली अलीकडे नाव घेतलं जात नाही, वाईट वाटतं कधी कधी. यशवंतराव चव्हाण साहेब मला माहिती आहे, मी त्यांच्याबद्दल वाचलं. यशवंतराव चव्हाण साहेबांना दिल्लीमध्ये सह्याद्री या नावानं नावाजलं गेलं होतं, अजूनही गेलं नावाजलं जातं. जेव्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांना केंद्रात संरक्षण मंत्री या पदावरती त्यांची नियुक्ती केली गेली होती आणि जेव्हा त्यांना दिल्लीत बोलवलं होतं तेव्हा एक खूप प्रसिद्ध वाक्य या महाराष्ट्रात गाजलं होतं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावला.
मित्रांनो, चेष्टा नाही. एका व्यक्तीला जर का सह्याद्री नावानं जर का नावाजलं जात असेल तर ह्याच्यावरनं आपल्याला त्या व्यक्तीची ओळख झाली पाहिजे, आपल्याला त्यांचं महत्त्व पटलं पाहिजे. सह्याद्री काय फक्त एका दगडाचं, एका डोंगराचं नाव नाही, तर एका लोहपुरुषाचं नाव आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब ही काय व्यक्ती नाही, हा विचार आहे. आणि हा विचार हा आपल्याला तुम्हा सर्वांच्या माध्यमातून आपल्याला हा पुढे न्यायचा आहे. त्यांचे संस्कार, त्यांनी दिलेले आपल्याला संस्कार अजिबात कधी विसरायचे नाहीयेत. कुठल्याही आमिषाला बळी पडू देऊ नका. आपला स्वाभिमान हेच सर्वस्व आहे, एवढं माझं वाक्य लक्षात ठेवा. अजिबात सेटलमेंट वगैरे कशाच्याही भानगडीत पडू नका माझ्या प्रिय मित्रांनो, माझ्या माता भगिनींनो. जेव्हा आपण आपलं इमान विकतो ना, तेव्हा काय होतं, आपल्याला वाटतं तुर्तास जरा आपल्याला बरं वाटतं, पण जेव्हा आपण आपलं इमान विकतो तेव्हा आपण आपला स्वाभिमान पुढच्याच्या पायात आपण गहाण ठेवलेला असतो. असं करू नका. त्यासाठी मी तुमच्याशी सर्वांचा संवाद साधायला आलोय. या लोकतंत्रात, या लोकशाहीत, या लोकशाहीचे खरे राजे हे तुम्ही आहात. या लोकतंत्रामध्ये जेवढी पण संस्थान आहेत, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद आणि आपल्या ज्या स्थानिक स्वराज्य संस्था, याचे खरे राजे हे तुम्ही आहात. मतदानाचा हक्क हा जे तुम्हाला संविधानाने दिलाय, ह्याच्यावरूनच तुम्ही ओळखलं पाहिजे की खरे राजे हे तुम्ही आहात. तुमच्यात ती ताकद आहे. हे आमदार, खासदार, मंत्री ठीक आहे, हे नावाला वगैरे ऐकायला चांगलं वाटतं, पण खरे राजे हे तुम्ही सर्व आहात. अरे तुम्ही सगळे आहात म्हणून आज आम्ही, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही निवडून दिलं म्हणून आज आम्ही मंत्री आहोत आणि म्हणून आज तुम्ही मला सर्वांना मान सन्मान देताय. पण हे सगळं ह्याचं खरं श्रेय हे तुम्हाला जातं. अजिबात आपला स्वाभिमान, आपला इमान विकू नका. ताकदीनं वागा, एकत्र राहा. मला कायम माझ्या आजोबांनी, माझ्या वडिलांनी संस्कार दिलेत, माझ्या काकांनी देखील, की समाजातल्या बाळा प्रत्येक घटकाला सोबत घेऊन जायचं. प्रत्येक कोणी पण असू दे, कुठल्याही जाती धर्मातला असू दे, कुठल्याही पंथातला असू दे, त्याची घरची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती कशी असो, दीन दुबळ्या कसाही असो, परंतु प्रत्येकाला आपण मान सन्मान दिला पाहिजे, सगळ्यांना सोबत घेऊन गेलं पाहिजे. हेच मला दिलेले संस्कार आहेत. तुम्हालाही मी विनंती करतो, कायम एकत्र राहा, अजिबात फुटू नका. ताकदीनिशी दया काकांच्या पाठीशी उभे राहा. काकी विजय तुमचाच आहे, केतन शेठ विजय तुमचाच आहे. आणि काय वाटेल ती मदत तुम्ही मला हाक मारा, कायम मी तुमच्यासोबत आहे. आणि एवढं मी बोलून मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. हॅलो, धन्यवाद. यानंतर आपण सर्वच जण या भव्य आणि दिव्य अशा प्रचाराचा शुभारंभ होतोय. मी पुन्हा एकदा विनंती करतो सो राजेश्री वहिनींना आणि केतन दादांना, सर्व उमेदवारांना घेऊन सर्व प्रमुख पाहुणे आपण समोर येऊया आणि राष्ट्रवादीची एक घोषणा देऊया. प्रचाराचा शुभारंभ होतोय, हात सर्वांनी वर करूया. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रचाराचा शुभारंभ झाला. पुन्हा एकदा सज्ज होऊया पुन्हा वैभवाची स्वप्ने घेऊन.
एक सूचना आहे फक्त, एक सूचना फक्त आहे, ऐका. मी शांतपणे ऐका आणि त्या सूचनेचं पालन करा. एक सूचना अशी आहे की आपल्या सर्वांना माहिती आहे की जेवणाची व्यवस्था केलेली आहे. तर एकसळ ऐका, एकसळ, शिरंबे, एकंबे, कटापूर, दुगी, निगडी इकडच्या महिलांनी थोडं मागं थांबा. जेवण दयानंद भोसलेंचं आहे, जेवण कमी पडणार नाही, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. पहिली पंगत आणि दुसरी.